आणि कशी वाघ नाही हो.
<laughs> एक रील करायची बोलल्यावर एवढे हातापायात पडायला लागतात सगळ्यांच्या बा.
हा. अरे बाबा, तसं आहे, स्टार झाले ना का सावकाश जा बाबा.
<laughs> ओव्हर ऍक्टिंग लोक, ओव्हर ऍक्टिंग फॅमिली आहे माझी. फुल करूया का?
फुल का करतोय?
तुम्ही पेमेंट करणार ना म्हणून.
हो चा.
<laughs> लोक मॅप बघून निघतात, आम्ही वादळ बघून निघतोय. कुठे आहे? डोंबिवलीत नाही ना? Good morning, Suprabhat, welcome to my vlog. आज आहे मंडे. हा विकेंड जरा लवकर गेला असं वाटलं मला. खूपच धावपळीचा विकेंड होता असं वाटलं. पण असो, जसे दिवस येत आहेत तसे ढकलायचे, पण आनंदात ढकलायचे. चला आता मी जातो जिमला आणि मग आल्यावर तुमच्याशी बोलतो. बाय. झाला वर्कआउट, मी लास्ट होतो. चला, जय श्रीराम. खूप गरम झाला आज. नाही, तुम्हाला कामं नाही सकाळी सकाळी.
ना.
दिवाळीचं होमवर्क आलंय ना?
हा.
दिवाळीचं
हा, तर त्याच्यावरती तुमची मदत आहे.
मग ते होमवर्क कोणाचं आहे नक्की, तुमचं का माझं?
माझं.
मग माझी मदत कशाला?
क्राफ्ट आहे.
क्राफ्ट. चल आधी मला नाश्ता करू दे. आता नाही, ते गुरुवारी करणार मी.
गुरुवारी ना.
हां.
अरे, तो होमवर्क सबमिट करायचं कधीतरी, डेट नाही सांगितली, याच्यासाठी लवकर करूया.
पळ तिकडे. नाश्ता झाला तुमचा? लेझी डे नाही, वायफाय बंद ना म्हणून.
ते हे बघ ना, वातावरण कसं आहे.
वातावरण तर कसं आहे ते माहिती आहे मला आता. लेझी डे नाही, ते वायफाय बंद असलं की ऑटोमॅटिक लेझी, नाही तर फोन चालू असता ना. ही बाई माकड बघ. गुड मॉर्निंग. ही बघ. चला नाश्ता करूया. झाला मॅम तुमचा? चला.
सगळं शिकवतो हा.
बाबा बघा कसे ओवीला झाडू मारायला शिकवत आहेत.
पाय तिकडे तर कचरा यायचे नाही, पण तो कचरा पायाला शिकायची.
अरे वा, ती नुसती वाकली, पुढे पाय टाकतच नाही.
हा हा. मी बघ वाकायचं. हा,
आवाज.
अरे बस.
इकडे इकडे उभे राहा. ते टेबल वळल्या हे बघू आता तिकडून खुर्चीला ढकल पुढे.
ये काम खत्म करोगे फटाफट दूसरा काम मिलेगा.
ये इकडे तिकडे बघायचं ना, कचरा बघायचा. ही झाडू आहे ना, अशी घेतली ना, अशी करायची. आणि कशी वाघ नाही हो.
<laughs>
हा हा
वाकने को मागत.
थांबा, माझं बोट.
हा हा, पकड. हा, मग तू फिरव, मी दाखवतो तुला. थांब. खुर्ची पण उचल, खुर्चीच्या खालून नाही यायचं, खुर्ची अशी उचलायची. हा,
पप्पा सारखं नको करू.
ए पप्पा, पप्पा सारखं काय? पप्पा नीट मारतो.
त्या दिवशी
हे बघ, हे बघ.
ती रील होती.
हा, ही झाडू आहे ना, इथे बघ, वाक खाली वाक.
कुछ नहीं, हकीकत बता.
आरती घे, अशी आरती.
माकडे.
हा हा, अशी अशी.
चला तुम्ही झाडू मारा, तोपर्यंत मी रीलची तयारी करतो.
बाबा, तुमची नख कापा खूप मोठी आहे.
बाबा तुमची नख कापा खूप मोठी आहे बोलते.
कुठे नक नक एकच आहे. ये इकडे, ठीक आहे.
एक नख आहे, बरोबर.
ही बॅग सरकवायची
एक नख आहे ओवी.
आता इथून.
ओवीला फुल ट्रेनिंग दिली जाते. क्या बात आहे.
हा,
चला आता मी चाललोय बाईक मधून सामान काढायला, कारण माझ्या डोक्यात एक रील आली आहे या अनप्रेडिक्टेबल वातावरणासाठी. कधी पाऊस पडतो, कधी ऊन, ऑक्टोबर महिन्यात पण पाऊस. तो त्या कन्सेप्टला डोक्यात ठेवून एक रील आली आहे, ती आता मी करणार शूट. बघूया कशी होते आणि I hope तुम्हाला आवडेल. हा, ओम सूर्यदेवाय नमः. सो ती रील बनवायसाठी हे सगळं सामान लागणार आहे. ते बाईकमध्ये होतं, ते काढलं आता मी. चलो, ओके. सो आता घरी आलोय आणि त्या रीलची तयारी करतोय. मम्मी शूटिंग करणार आहे. स्टील अँगल शॉट आहे. प्रणिता,
तुला कच्चा तरी मारू दे मला.
तू कुठे त्या कोपऱ्यात आहे, इकडे रील करणार आहे. प्रणिता, तू कुठे आहे ही?
जरा स्टँड 2 मिनिटं.
तिकडे साईडला मारायचंय फक्त पप्पा.
नाही नाही, सगळंच ते ठेव ना वरती.
तुझं ना असं आहे, अर्धवट घाण कशाला पण ती
थांबा.
पकड जरा 2 मिनिटं दे.
रील शूट करताना 1 मिनिटाची रूल असते, पण ते सेटअप भरपूर वेळ लागतो.
मिनिटाची रूल नाही रे.
हा, रूल बोललो मी, सॉरी.
काय काय
1 मिनिटाची रूल, सॉरी. अरे परत रूलच बोलतो. 1 मिनिटाची रीलला किती सेटअप लागतं बघा. थांबा, ते कुठे आहे बघू दे. अरे चला ना लवकर म्हणा.
द्या ना टी शर्ट.
एक रील करायची बोललं, एवढे हातापायात पडायला लागताय सगळ्यांच्या बा.
अरे बाबा, तसं आहे, स्टार झाले ना का सगळे हिरो लोकांचे नखरे असतात, तसं आहे ते.
यांचे पण कमी नाही.
सरळ आहे ना, स्टार झाले ना.
दहावे उघडू नका, दहावा पहिलेच सांगतो.
काय, मी तिकडे बसणार आहे.
तो व्हिडिओ चालू आहे. आणि एवढ्या महिन्यानंतर 1 मिनिटाची एक रील बनते आणि त्याला तुमच्यासारखा मायबापांनी लाईक दिलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. सो प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एवढी एवढी तयार झाली आहे, पण ॲक्च्युअली बिचारी ती दिसणार नाही आहे. <laughs> या रीलचा कन्सेप्टच आहे. ठीक आहे, रेडी रेडी रेडी, आम्ही रेडी.
हे कुठे आण ना छत्री.
छत्री, ही मोठी छत्री आहे, ती बरी दिसत अशी अशी ती याच्यासारखी. हे पण ब्लॅक पाहिजे होतं यार.
मग मी तेच बोलले, जा ब्लॅक घेऊन ये.
हा, इथंच आहे. आलो मी 2 मिनिटात आलो. ब्लॅक गॉगल घेऊन, गॉगल पण घेऊन आलो मी. एवढी ही तयारी रीलसाठी. ही रीलची आयडिया कॉपी बीपी केलेली नाही आहे, स्वतः सेल्फ काय होतं, original
original OG.
OG reel आहे, ओजी रील. ओके, दिसतंय दिसतंय का? नाही दिसतंय.
त्या हातात धर.
या हातात नाही, आता ते हे ना असं असं
अरे ह्या हातात धर सांगते. ह्या हातात धर. हा,
मग इथेच धरतो ना माझं.
ते ब्लॅक ब्लॅक आहे ना म्हणून ते दिसत नाही.
नाही, पण मी ते क्लोजअप करून दाखवतो. हे प्रणिता
हा टी शर्ट देऊन टाका ना मला प्लीज.
नाही, ही टी शर्ट मागते. माझ्या ऑफिस घालायची टी शर्ट कमी आहे.
कमी नाही, पण मी ते बाहेर फिरायला जाताना द्या ना एकदा.
हिला हा टी शर्ट चांगला वाटतोय का? चांगला वाटत असेल तर हो, येस किंवा नो सांगा, मग देऊन टाकेन मी हिला. एक मिनिट फक्त मागे उभे राहा प्रणिता, जवळ आहे ना एकदम. हा, दिसते ही?
हात वर कर अजून असे.
हात वर करा.
हा,
दिसतंय? दिसतंय का?
हा.
दिसतंय, परफेक्ट दिसतंय.
हात अजून वर कर. हा,
हात वर करा पर्यंत. आणि आता एका हातात तिच्या हे द्या. बाप रे, रील शूट करून झाली, घामाघूम झालो अक्षरशः बापा. हा, आता ती रील एडिट करतो आणि मग ऑफिसला निघतो. आज माझ्याबरोबर अमरीश पण येणार आहेत. चला
ह्याच्यावर
चला
उभी ठेव.
चला घेऊन रेनकोट.
हे बोल तुला बुबू घरात ठेवायला.
मम्मी त्याची मान तोडणार ना, ह्याच्यासाठी
तिने जाऊ दे खेळ,
नाही, ते बाहेर ठेवला तुम्ही घरात दोन टाकेल त्याची बाहेर.
नाही.
ऐकणार नाही ती.
रेनकोट बघ कसं धरलं.
एक रील बनवली, त्यात पण मी घाण केली, स्पेलिंग चुकली माझी. हे घाय करत होती ही माझ्या मागे मागे.
मी सांगू? मी सांगू?
हा हा.
मी आयफीस
<laughs>
इंग्लिश
हजारच्या व्ह्यू आले
किती
इंग्लिश मध्ये.
1000च्या वर.
कुठे? इथे. हा इथे माहिती आहे, इन्स्टाला जाते.
ते जाते, ते इंस्टाला जाते. इंस्टावरच असतं.
जय Shivray. Bye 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 bye.
Bye.
सावकाश जा बाबा.
<laughs> Over acting लोक, ओव्हर ऍक्टिंग फॅमिली आहे माझी.
सावकाश. बेबीची काळजी करतो तुम्ही.
Okay okay, bye bye
ये बाबा, रडू नको.
bye करा उभी. Bye. Over acting family, over acting. चला, पाऊस पडेल पडेल वाटते तिच्या आईला. बॅग खाली टाकतो, रेनकोट वरच ठेवतो. का लावली मी इकडे गाडी चिखलात? त्या दिवशी एवढा चिखल नव्हता इकडे. कोंबतो मी अक्षरशः कोंबतो. जय श्रीराम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय, पावणादेवी माते की जय. पडू नको रे बाबा ऑफिसला जायपर्यंत. खाली आहे, शाळा बंद आहे म्हणून रस्ते सगळे खाली आहे. आता या टायमाला सगळे बसेस निघतात. 2 नोव्हेंबर पर्यंत तर असेच असेल. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की जय. डोंबिवलीत मळबट आहे, पण तिकडे पुढे बघा, म्हणजे नवी मुंबई साईड तिकडचे ढग आहेत ना ते, तिकडे जरा मोकळं मोकळं आहे. बऱ्यापैकी झालं काम इकडचं रे. आता आपण उचलणार आहे पांचाळांच्या अमरीशला त्यांच्या पिकअप पॉइंट वरून लोधा. छावा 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 एकदम. बसा.
चढ़ रहा हूं मैं.
हा चला. <laughs> बॅगेत दगड भरलेत का काय लागलं मला? बॉटल यायला पेट्रोल भरायचं. साहेब फुल करूया, फुल करूया का?
हम्म. फुल का करतोय?
तुम्ही पेमेंट करणार ना म्हणून.
हो चा.
<laughs> ताई फुल करा, फुल.
किती काय झालं?
बस बस, एकदम काटोकाट नको, बस.
908 लिटर. किती लिटर टाकी?
8-12 लिटरचे किती झालं?
हा.
904 ना. पुढे घेतो गाडी, थांबा. ते बाबा चला, थांबलं की गरम तो बस.
भेटला लोक अजून लॉंग बिल्डिंग वरून आले नाही वाटतं. मस्त वाटतं वाटतं. Right.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I wanna be the greatest. Everybody on the
तिकडे पण असणार ना, तिकडे काय नाही लावतो.
नाही, मला इथे आवडतं. तिकडे लाईट असते ना माझ्या गाडीवर. चला, thank you baby. च्या बेमधून अजून आम्हीच दोघं आलोय. सो तो लॉग इन करतो आणि मग एकले लॉग इन झालं आणि ऑफिसमध्ये आलो की हा व्ह्यू बघितला की एकदम मंत्रमुग्ध होतं मी आणि एकदम तृप्त वाटतं.
एकली आहे, चालू एकली.
बघा, वा, एकदम रिफ्रेशिंग. चला काम करूया. सो आफ्टर दिवाळी माझे पंटर आलेले आहेत 60,000. कॉंग्रॅच्युलेशन्स. चला आणि आता जेवूया. भात, कोशिंबीर, डाळ, कुठली भाजी आहे? कुठली तरी भाजी आहे. ही भाजी मला फसवून दिली आहे प्रणिताने. <laughs> आणि भाकरी. जेवण खूप जास्ती झालं म्हणून तो गोल गोल फेऱ्या मारतोय, नाही तर झोप येईल मला. मग अशी बघा ऊन होतं तर तुफान पाऊस चालू झालाय. हा बघा काय झालं या वातावरणाला. सकाळची रील एकदम परफेक्ट बसली आहे माझी. सकाळची रील जी टाकली आहे ती जोरदार धुमाकूळ पाऊस. आता वाजलेत 5:15 आणि आता टी टाइम विथ टीम. आमचा कुणाल खूप वेळाने उठलाय बाबा, आता अवतार बघ. <laughs> Good evening. मंडेच्या मीटिंग नंतर तो बघ, तो कसं बघतो, तो कसं बघतो. मीटिंग झाली, आता मी चणे खातो, चणे. अरे उठला हा, आपल्या बोलण्याने बघतो.
उठला, चक्क उठला. आपल्या बोलल्यावर नाही उठत तो, बघितलं मी.
रताळी रताळी खातायत, रताळी कशी आहे, कशी आहे रताळी? अरे रताळी कशी आहे?
रताळ्यासारखी रताळी आहे. तू काय प्रश्न विचारतोय?
चुप रे, किती मन लावून खातात बघ.
पुढच्या वेळेस ना रताळी अंतर आहे ना, एक सुरी पण आण,
त्याला भूक लागली आहे का?
ते भूक लागली म्हणून असं खा.
माहितीये का?
अरे तू रताळी कापून आणायची. अरे दर्शन,
आणि सुरी पण घेऊन यायचा.
ह्याला पण कापलेली, ही ह्याला कापलेली नाही म्हणा याला.
ह्याला नाही, हे
हे आम्हाला काळं करायला लागतं ना
हा मग ते
असं स्लाइस करायचे त्याचे छानपैकी, कळालं का?
मग.
हे भूक लागलेल्यांचे,
आणि थोडस त्याच्यावर आहे ना मीठ मसाला पण लावून जा.
मीठ मसाला, तूप तूप चिंगूस एक नंबरचा.
भूक लागलेल्यांचे चोचले,
तूप नको म्हणतोय तो, कळालं का?
भूक लागलेल्यांचे चोचले चोचले.
एक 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 काही चोचलं नाही येत ते. भूक लागली त्याला.
खा खा सगळे खा बिंदास.
तुला संपवायचे आहेत ना, म्हणून ते दुसऱ्यांना तू पास करतोय.
तुला खायचं नाही ना आज म्हणून है ना?
खाणार मी खाणार एवढे तरी तुम्ही खाणार आहात.
प्रणिता, त्याला खायची नाही, मी सांगते बघ तुला आधीच.
हा, म्हणून तू खातोयस, बाकी काय नाही.
तो सगळ्यांना अख्खा फ्लोअरवरती विचारून विचारून परेशान करतोय, रताळी खायची, रताळी खायची, रताळी खायची का?
आजचा दिवस संपला. ई बाबा, लॉगआउट टाइम. पाऊस पडतोय.
नहीं, वो सायक्लोन आहे ना इधर.
थोडा और रुको, थोडा और रुको, बर्फ बर्फ भी गिरेगा.
दोनों साइड सायक्लोन
लोक मॅप बघून निघतात, आम्ही वादळ बघून निघतोय. कुठे आहे? डोंबिवलीत नाही ना? बघू, डोंबिवली, डोंबिवली नाही.
हे इकडेच राहू दे आज.
ओके, फायनली आम्ही निघालोय आणि पाऊस पडतोय. I hope आता थांबला असेल.
दर्शन घरपर्यंत सोडणार आहे मला.
अजिबात नाही, पाय तिकडे. आणि आता आम्ही निघतोय घरी. पाऊस असेल जास्ती तर मी रामरीशला तिकडे बाहेरच सोडणार.
घरपर्यंत सोडणार, घरपर्यंत सोडणार.
पैसे दिले की कसे बांधील होतो ना आपण. चला, आता मी डायरेक्ट घरी जाऊन भेटतो, कारण मग मोबाईल बिझेल बिझेल म्हणून. ठीक आहे, मग घरी जाऊन बोलूया आपण. चला, बाय. ओके, फायनली मी घरी पोचलो आहे. आता वाजलेत 11 आणि आता मी व्हिडिओ एडिटिंगला बसतोय. पण I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच INMarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.